जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार. तुमचं आपल्या वरद ॲट the rate एकवीस एकवीस विलॉग चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्र. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या कष्टाचे पैसे कमावता आणि ते पैशाचे कष्टाचे पैसे जे लुबाडण्यासाठी लोक बसलेले असतात, ही कोणत्या स्तराचा विचार करतील कोणी सांगू शकत नाही. आणि तुम्ही एवढे मेहनतीने कष्टाने कमावलेले पैसे जे आहेत, हे पैसे तुम्ही कुठंतरी लालचे पायी चार पैसे तुम्हाला एक्स्ट्रा भेटतील ह्या आशेने तुम्ही ते पैसे कुठंतरी इन्व्हेस्टमेंट करता आणि ती इन्व्हेस्टमेंट तुमची कुठंतरी तुम्हाला फसवलं जातं. आणि मोठ्या प्रमाणात असं चालू आहे, तुम्हाला एक लालच दिलं जातं आहे. तुम्हाला मी पाठीमागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का, बहुतेक एक दोन महिन्यापूर्वीचा विषय आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता. हा व्हिडिओ मी बनवला होता आणि तो आमच्या तिथं घडलेला आहे. बरीच मुलं त्याच्यामध्ये किंवा अडाणी लोक, सगळी लोकं त्यामध्ये इन्व्हॉल्व होतात. कारण एकच आहे मित्रांनो, लालच आणि लालचच. कारण जे लालच ही लोकं करतात यांना त्यानंतर पश् पश्चातापाशिवाय दुसरा पर्याय नाही. तर असंच एक पुन्हा एक किस्सा उघड झाला आहे, एक फ्रॉड उघड उघडा झाला आहे. मोठा कोट्यवधी रुपयाचा फ्रॉड करून तो कंपनी मालक पसार झाला, दुसऱ्या देशात निघून गेला. आता त्या कंपनीचं नाव आहे मित्रांनो टोरेस कंपनी, मुंबईमध्ये. आणि कमीत कमी त्यांच्या दोन तीन ब्रांच आहे मुंबईमध्येच, नवी मुंबईमध्ये आणि अजून दोन तीन ठिकाणी आहेत. तर मित्रांनो, यांनी पहिल्यांदा इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या लोकांना भरपूर प्रमाणात लालच दाखवलं. पहिलं लालच म्हणजे तुम्ही वर्षाला जर एक लाख रुपये इन्व्हेस्ट करत असाल तर तुम्हाला दर महिन्याला दहा हजाराची कोणती पण वस्तू तुम्ही फ्रीमध्ये घेऊ शकता त्या एक लाखाच्या याच्यावरती दर महिन्याला. आणि अजून एक असं लालच दिलं की प्रत्येक सात दिवसाला तुम्हाला दहा टक्के इंटरेस्ट भेटणार त्या एक लाखावरती. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, तुम्हाला एक महिन्याला चाळीस हजार रुपये एक लाखावरती भेटणार आहे. जे इन्व्हेस्टर होते या लोकांनी हा विचार नाही केला आणि एवढं त्यांनी हे केलं, एवढे मोठे मोठे ऑफिस उभे केले, तिथं कस्टमरला हँडल करण्यासाठी एवढी व्ही आय पी लेवलची ट्रीटमेंट त्या लोकांना दिली जाऊ लागली आणि लोकांचा एक प्रकारचे विश्वास त्यांनी जिंकला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वास जिंकला आणि इन्व्हेस्टर वाढत गेले. आज समजा मला मी एक लाख रुपये गुंतवले, मला दर सात दिवसाला त्या एक लाखाचे दहा हजार रुपये येतात. वरून महिना पूर्ण झाल्यानंतर मला दहा हजार रुपयाचं काहीतरी खरेदी करतात ते ज्वेलरी म्हणून काही पण ज्वेलरी तुम्ही खरेदी करू शकता. तर असं त्यांनी कमीत कमी पाच सहा महिने केलं आणि खूप मोठा त्यांचा एक कस्टमर वर्ग तयार झाला. आता मी मला त्याचा फायदा होतो, मी चार लोकांना सांगितलं, त्या चार लोकांनी अजून चार लोकांना सांगितलं, बाबा मला जर त्याचा फायदा होतो आहे तर मी चार लोकांना सांगणार आणि चार लोकं त्याचा फायदा घेण्यासाठी पुन्हा पैसे इन्व्हेस्ट करणार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना हेच करायचं होतं आणि त्यांचं त्याच्यामध्ये ती सक्सेस झाली. एवढी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लोकांनी इन्व्हेस्ट केली, जवळजवळ दहा ते पंधरा लाख लोकांनी त्या ठिकाणी, कोणी दहा लाख, कोणी वीस लाख, कोणी पंचवीस लाख अशा पद्धतीने पैसे गुंतवले. आणि एक दिवस असा आला की त्या कंपनीचा जो सी ओ होता, जो मुख्य होता, ते अधिकारी हे सगळे देश सोडून निघून गेले. करोडो अब्जावधी रुपयाचा घोटाळा मित्रांनो त्यांनी त्या एक V I P luxury office वगैरे खोलून त्या ठिकाणी इन्व्हेस्टरला जे ट्रीटमेंट दिली त्यांनी व्ही आय पी. आणि त्याला काय झालं, जे सामान्य लोक असतात, आपले मिडल क्लास लोक असतात, त्या गोष्टीला भुलले आणि पैसे इन्व्हेस्ट केले. तर दोन चार महिने त्यांना पैसे भेटले मित्रांनो. त्यानंतर त्यांचा तो जो लॉस व्हायचे तो लॉस झाला. कोणी दहा लाख गेले, कोणाचे वीस लाख गेले गेले. तर हा झाला मित्रांनो एक फ्रॉडचा प्रकार आहे मित्रांनो आणि हे सत्य घटना आहे. याच्या आधी पण दोन वेळा घडली होती ती घटना, मी तुम्हाला सांगितली होती व्हिडिओमधून. आणि आत्ता पण मुंबईमध्ये दोन तीन दोन आठवडे झाल्यात तो फ्रॉड झालेला आणि त्या फ्रॉडमधून जवळजवळ दहा ते पंधरा लाख मुंबईकरांचे त्याच्यामध्ये पैसे गुंतवलेले होते आणि सर्वांचं नुकसान झालं, सगळं पैसे बुडले. तो मालक पण विदेशात निघून गेला आणि कोणताच कशाचा पत्ता नाही, ऑफिस बंद झाले, सगळं झालं. तुम्हाला जे मेसेज येत होते, तुम्हाला जे महिन्याला दहा रुपये टक्क्यांनी पैसे भेटत होते, सगळं स्टॉप झालं. तर विषय राहतो मित्रांनो, आता तो त्यांनी जे पैसे कमवले सगळे विदेशात ट्रान्सफर करून स्वतः पण पळून गेला. आणि विषय राहिला इन्व्हेस्टरचा, जे आपल्यासारखे आपल्याला जे पैसे इन्व्हेस्ट करतात, येडं म्हणलं तरी काय फरक पडत नाही अशा लोकांना, की थोड्याशा लालचीपायी तुम्ही तुमच्या आयुष्याची जी जमापुंजी आहे ही जर कोणाच्या विश्वासावरती जर तुम्ही त्या माल माणसाच्या याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करताय तर तुमचे ते बेकल माणसं तुम्हीच असता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि जे पण फसल्यात, ज्यांचे पैसे गेल्यात, ज्यांच्या आयुष्याची जमापुंजी ज्यांनी लावली होती त्या ठिकाणी चार पैशाच्या लालचेसाठी ते पैसे गेले, ठीक आहे, त्या लोकांना पश्चाताप झाला. आता पश्चाताप करून पण ते पैसे काय पुन्हा येणार नाहीत मित्रांनो. आणि किती रडलं, कोणापाशी डोकं आपटलं, पोलिसांपाशी जाऊन तुम्ही जर डोकं आपटलं त्याचा काही परिणाम होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे हे समाजामध्ये जे आपण जीवन जगतो याच्यामध्ये ज्या गोष्टी चालल्यात ह्या गोष्टी आपण ओळखलं पाहिजे का समाजामध्ये काय चाललं आहे, कशा पद्धतीने चालले, तुम्हाला कोण कुठं पैसे इन्व्हेस्ट करायला होते. भरपूर गोष्टी असतात. आपण फक्त आपलं जीवन म्हणजे एवढंच नाही का बाबा दिवसभर काम करायचं आणि आपल्या परिवाराचं हे करायचं. त्याच्यात चांगल्या वाईट गोष्टी पण असतात, ह्या गोष्टीकडं पण लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही जर ह्या गोष्टीकडं दुर्लक्ष केलं तर तुमचा परिवार एक दिवस नक्की रस्त्यावरती येईन, उघड्यावरती पडन. त्यासाठी ह्या गोष्टीकडं नक्की लक्ष द्या. कोण आपल्याला कशा पद्धतीने लालच देते, प्रत्येकाला एवढी बुद्धी तर नक्की असते का बाबा हा माणूस जर मला महिन्याला जरी दहा रुपये टक्क्यांनी पैसे देतोय तर हा एवढं पैसे आणतोय कुठून, आणि खरंच याला अशी काय इन्कम आहे का बाबा हा मला एक लाखावरती दहा रुपये टक्क्यांनी पैसे देतोय. असं आजपर्यंत तरी कुठं झालेलं नाही. आणि कोणी किती मोठा बिझनेसमॅन असला तरी अशा भूलथापांना कधी बळी पडत नाही. आणि ते जे पण हुशार लोक आहेत ते नक्की ह्या गोष्टीचा विचार करतात आणि त्या पद्धतीने सेक्यूर आणि चार पैसे कमी जरी भेटले तरी चालतील, पण पैशाचं व्यवस्थित इन्व्हेस्टमेंट करून आपले पैसे सेफ ठेवण्याचा प्रयत्न करतात. ही लोकं खरंच त्यांना सलाम केला पाहिजे, कारण ते कोणत्याही भूलथापांना म्हणा किंवा कोणत्याही लालचेला बळी बळी पडत नाही आणि त्यामुळे त्यांचे पैसे सेफ. आपल्या मिडल क्लास लोकांचा प्रॉब्लेम हाच आहे का तुम्हाला जर कोणी जर चार पैशाचं जरी लालच दिलं तरी माणूस त्याच्या पाठीमागं वाहत जातो आणि आपल्या परिवाराची, आपल्या मुलाबाळांची, आपल्या आईवडिलांची फरफट करून घेतो. हे सगळ्यात मोठं. आज त्या मुंबईकर जेवढे पंधरा लाख मुंबईकर फसल्यात त्या सगळ्यांची परिवारांची अवस्था अशीच आहे. पूर्ण काही तर रस्त्यावरती आल्यात, काही लोक गावाला निघून गेल्यात, काही काहींचे इंटरव्ह्यू पाहा तुम्ही मित्रांनो, अक्षरशः डोळ्यात पाणी त्यांच्या. पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये स्वतःचा जीव मारून ते पैसे ठेवलेले असतात आणि ते पैसे असे एखाद्या हरामखोराच्या घशामध्ये घालणं म्हणजे किती हे. आणि त्याच्यात आपली पण चूक आहे, आपण पण काही गोष्टींचा विचार करत नाही का बाबा चांगलं काय याच्यात वाईट काय, ह्या गोष्टीचा विचार करूनच आपण ते पैसे इन्व्हेस्ट केले पाहिजे मित्रांनो. आणि प्रत्येकाने ह्या गोष्टीची काळजी घ्या. आपले पैसे समजा तुमच्याकडं आहे, जी काही जमापुंजी आहे तुमची, ठीक आहे ना, बँकेत टाका. तुम्हाला एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, मी म्हणतो दोन रुपये टक्क्याने पैसे भेटू द्या. एक लाखाला तुम्हाला दोन हजार जरी भेटले ना, तुमचे ते पैसे सेक सेफ आहे ना, ठीक आहे ना, दोन हजार भेटू द्या. तुमचे पैसे जी अमाऊंट आहे ती सेफ आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला जे इंटरेस्ट कम बँक देते, एस बी आय झालं या बाकीच्या नॅशनलाइज बँक आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही हे करा आणि सेफ पैसा राहतो तुमचा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि कोणत्याही प्रकारची भीती नाही. तुम्ही जे कष्टाने कमवले ते तुम्हाला कधीही तुम्हाला गरज पडली तरी ते पैसे तुम्ही काढू शकता किंवा काय करू शकता. तर एफ डी आहे बँकेमध्ये, ही पण ऑप्शन आहे, एफ डी करा. एफ डी एफ डी जर पैसे टाकले तर तुम्हाला नक्की त्या गोष्टीचा फायदा होतो आहे. आणि हां, एफ डीमध्ये पाच वर्षांनी तुम्हाला दामदुप्पट भेटते. तर मित्रांनो अशा पण गोष्टी आहेत, ह्या गोष्टींकडे पण लक्ष द्या. कोणी फक्त सांगतंय का बाबा मला हा फायदा होतो आहे, तो फायदा होतो आहे, आणि त्या फायद्यापायी जर आपण आपले पैसे त्या ठिकाणी जर हे करतोय, सोडून देतोय, हेच म्हणायचं. ज्या ठिकाणी तुम्ही बिनभरवशाच्यावरती इन्व्हेस्टमेंट पैसे केले तर तुमचे पैसे बुडीत येते. आणि भरपूर हुशार लोक जे ज्यांना नोकऱ्या नाही, सुशिक्षित लोक हे अशा पद्धतीने डोकं लावतात, कारण यांना माहिती आहे थोडं जरी आपल्या लोकांना लालच दिलं तर ही लोकं आपल्या पाठीमागं पळतात. आणि तेच झालं, त्या टोरेस कंपनीने पण तेच केलं आणि त्याला पण ती लोकं भूलथापांना बळी पडली. माझा मित्रांनो हा दुसरा व्हिडिओ आहे ह्या गोष्टीवरती बोलण्याचा. याच्या आधी पण मला माझ्या जवळच्या मित्रांचा अनुभव आला होता, म्हणून मग तो मी तो व्हिडिओ टाकला होता. आणि आत्ता तो व्हिडिओ टाकल्यानंतर एक का सव्वा महिन्यांनीच हा टोरेस कंपनीचा फ्रॉड उघड झाला आणि मी व्हिडिओ बनवणार होतो त्याच्या पाठीमागं, पण मला त्याच्यावरती एवढी काय अशी पूर्ण जाणकारी नव्हती. पण मला ज्यावेळेस पूर्ण माहिती भेटली त्यानंतर मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवला. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारणच आहे मित्रांनो, आपले जे जे मिडल क्लास फॅमिलीतले जे लोक आहेत आणि जे आपलं मित्रपरिवार असेल किंवा अजून कोणी लोकं असतील, तर नक्की ह्या गोष्टीचा विचार करून चाला. आपलं आयुष्य अजून खूप पुढं जायचे, आपले मुलं बाळं लहान आहे ती मोठी व्हायची आहेत, आपले आईवडील आपल्या पाठीमागं, आपल्या घराची जबाबदारी आपल्यावरती. आपण जर अशा पद्धतीने एखादं चुकीचं पाऊल जर उचललं तर आपला परिवार रस्त्यावरती येणार आहे हे शंभर टक्के. हे डोक्यामध्ये विचार कायम ठेवा का माझा जर एक चुकीचं पाऊल जर कुठं पडलं तर माझा परिवार पाठीमागे रस्त्यावरती येणार आहे. तर पैसे इन्व्हेस्ट करताना नक्की ह्या गोष्टीचा विचार करा आणि कोणत्याही भूलतापांना बळी पडू नका. आपलं जे कष्टाने कमावलेलं जे आपलं जी जमापुंजी आहे हिला कुठेतरी सेफ ठिकाणी ठेवा. एखाद्या बँकेत, एस बी आय बँकेमध्ये टाका किंवा कुठं पण टाका, ते तुमचा प्रश्न आहे वैयक्तिक. पण अशा भूलतापांना, अशा लबाड लोकांच्या भूलतापांना बिलकुल बळी पडू नका. आणि मित्रांनो नक्कीच ती जी लोकं फसली आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोड्या जरी लोकांपर्यंत हा मेसेज पोचला आणि याच्यातून काही जर शिकण्याचा प्रयत्न केला तरी आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश सफल होईल. आणि आपले जे त्या याच्यामध्ये अजून पण मित्रांनो भरपूर तुम्हाला कंपन्या येतील ऑप्शन, तुम्हाला दहा रुपये टक्क्याने आम्ही देऊ, वीस रुपये टक्क्याने देऊ. मित्रांनो ह्या लोकांनी हा सुद्धा विचार केला नाही का बाबा तुम्हाला आठवड्याला दहा टक्के इंटरेस्ट देतात, म्हणजे तुम्हाला एक लाखाला सात दिवस सहा हजार रुपये मिळतात.
मी तुम्ही विचार करा, तुम्हाला एवढं प्रॉफिट कोण देणार आहे? फुकट पैसा कोण देणार आहे का? कोणीच देत नाही. त्यामुळं अशा भूलतापांना बळी पडू नका. तुम्हाला त्या ठिकाणी बळीचा बकरा करण्यासाठी तुम्हाला ते लालच दिलं जातं. एक ठिकाणी असतं बघा, एखादा वाघ समजा पकडायचे वन विभागाला, तर ते काय करतात, पिंजरा लावतात. पिंजरा लावून त्याच्यामध्ये एक बकरी किंवा एक शेळी ठेवली जाते आणि तो वाघ तेच करतो की त्याला त्या बकरीची शिकार करायची असते, पण त्याला हे कळत नसतं का बाबा मला ह्या बकरीच्या पाठीमागून एक सापळा लावलेला आहे, एक पिंजरा जाळी लावलेली आहे. त्या बकरीच्या जर मी याच्यामध्ये गेलो, त्या लालचेपायी जर त्या बकरीला खाण्यासाठी गेलो तर माझं मी माझं जीवन त्याच्यामध्ये कैद होणार आहे. तर ते त्या वाघाला ते कळत नसतं आणि तो त्याच्यामध्ये जातो त्या बकरीसाठी आणि तो पिंजरा बंद होतो आणि तो वाघ त्या पिंजऱ्यामध्ये बंद होतो. तर मित्रांनो ह्या गोष्टीवरून भरपूर उदाहरणं आहे मित्रांनो सांगायचं जर झालं तर, पण आपण ह्या गोष्टीतून नक्कीच शिका आणि आणि या भूलतापांपासून लांब राहा, लालचेपासून लांब राहा. चार पैसे कमी आले तरी चालते, पण आपल्या कष्टाचे जे पैसे आहेत ते तरी कोणाच्या घशामध्ये जाऊ नये, एवढाच माझा प्रामाणिक मत आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. बेल आयकन दाबल्यानंतर आपल्या चॅनलवरील जे नवनवीन व्हिडिओ आहेत व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि आपण थांबू मित्रांनो, व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा आपले व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ही जे लोक फ्रॉड करतात या लोकांपासून आपण वाचलं पाहिजे का नाही वाचलं पाहिजे, कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. थांबू आपण. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.